Shri मलंगगड पट्ट्यातील खरड या गावी नऊ तरुणांसाठी बांधण्यात आलेल्या व्यायामशाळेला आग लागून व्यायामशाळेचे तसेच व्यायामाच्या साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. या व्यायामशाळेतून अनेक खेळाडू तसेच विविध क्षेत्रात सराव करून व्यायामपटू पुढे जात आहेत. या शाळेतून मागील वर्षी खेळाडू पोलीस भरतीसाठी नियुक्त झाले आहेत. या पद्धतीने ग्रामीण भागात नवतरुणांसाठी ऊर्जेचा स्रोत तसेच सर्वांगीण विकासासाठी पूरक असलेल्या या व्यायामशाळेचे हे झालेले नुकसान अतिशय खेदजनक आहे. ही आग जाणून बुजून लावली असल्याचे येथील व्यायामपटूंचे म्हणणे आहे.
आम्ही मलंगगड परिसरातील खरडगाव येथे कुस्तीची व्यायामशाळा आहे. तिथे आम्ही सर्व पन्नास ते साठ मुलं रोज व्यायाम करत असतो. पण इथे आज अचानक दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान आग लागली. तर इथे ग्रा ग्रामस्थांनी कलून पोरांना इथे जमा केलं की आग कशामुळे लागली. तर इथं व्यायाम करणारे मुलं त्वरित जमा झाली, आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच अविनाश दादा सालवी यांना कॉल केला, ते सुद्धा इथे आले आणि आमदार मॅडमशी बोलणं केलं. परंतु ही आग शॉर्ट सर्किटमुळे नाही लागली, कारण की इथे शॉर्ट सर्किट होण्याचे लाईटचं कनेक्शन पूर्ण बंद होता. ही आग जाणून बुजून कोणीतरी लावलेली आहे. आमचे मॅट आहेत, पूर्ण कुस्ती मॅट झालेली आहे, पूर्ण मॅट, पूर्ण आमचं जिम साहित्य झालेलं आहे. त्याच्यामुळं पूर्ण लाईटचं साहित्य आणि आमचे पत्रे सुद्धा झालेले आहेत. तर त्याच्यामुळं आम्हाला शासनाने मदत करावी. आणि आम्ही इथे पोलीस येऊन गेलेत, पोलिसांनी सर्व बघून त्याचे पंचनामा केलेला आहे. तर पोलीस याचा लवकरच कोण गुन्हेगार आहे ते लवकर लवकर समोर आणतील.
या घटनेबाबत लवकरात लवकर कारवाई करून शासनामार्फत पंचनामा करून नुकसान भरपाई करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आमदार सुलभा गायकवाड यांचे स्वीय सहाय्यक प्रदीप साबळे यांनी नमूद केले.
आज अ, खरडगाव येथे आज आम्ही इथं आलो. आमदार मॅडमनी फोन केला की बाबा अशा अशा ठिकाणी जिमला आग लागली. म्हणजे इथं मुलं सगळे कुस्तीचं प्रॅक्टिस करतात, जिम करतात अशा ठिकाणी, आणि इथं लाईटचं काही कनेक्शन पण नाही. अशा परिस्थितीत इथं आग लावण्यात आली. म्हणजे आग अ, मुद्दामून लागली नाही, ही जाणीवपूर्वक हा प्रकार घडलेला आहे. तरी आम्ही इथं पाहणी केली, सगळं बघितलं, सगळं म्हणजे नास्तधूप झालेलं आहे इथं सगळं. तरी आम्ही शासनाच्या वतीने पंचनामा करायला सांगितलं आणि आमदार मॅडमच्या वतीने या जिमसाठी जे पण करता येईल ते आम्ही सर्व करायला तयार आहे. आणि याच्या पुढं आम्ही यांना सगळ्यांना गावकऱ्यांना म्हणजे सांगतो की बाबा तुमचं म्हणजे अं, नुकसान होणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने जी पण गोष्ट आहे आमच्यासाठी तुमच्यासाठी म्हणजे आम्ही ते करून द्यायला आम्ही तयार आहे.
अशा प्रकारे नवतरुणांसाठी उत्साहवर्धक असलेली ही व्यायामशाळा याचं नुकसान होणे म्हणजेच अतिशय खेदजनक आहे. पाहुयात प्रशासन यापुढे काय कारवाई करते. रामेश्वर अवस्थानी, janshakti, kalyan.